नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी सुद्धा मजेतच आहे. तर आज एक गोष्ट मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे जी तुमच्यासाठी नवीन असेल, माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे. आज चक्क मी माती ओव्हनमध्ये बेक करणार आहे. ती का सांगते, चला. मायनसमध्ये टेम्परेचर चालू आहे, पण आता सध्या ऊन पडलं आहे. तर हे बघा, अजून गाडीवर बर्फ तसाच आहे. हे बघा, मी दाखवते. ॲक्च्युली झालं काय, गावावरून मी काही आळूचे कंद आणलेत, ते लावायचेत मला. बघू शकता रस्ता, हे बघा गाडी, घर बघा ते दिसतंय बघा, घराची छत. हे बघा रस्ता पूर्ण पांढरा पांढरा दिसतोय ना, म्हणजे पूर्ण बर्फ आहे मित्रांनो. आणि आमच्या शेजारच्यांनी आम्ही डस्टबिन वापरायला दिलं होतं हे, कारण त्यांच्याकडे असं डस्टबिन नाही आहे. त्यांनी झाडं कट केले तिथले, आमचे पण केलेत, म्हणजे मिडलला आहे, तर त्यांनी बाहेरचा एक माणूस लावून कट करून घेतलं होतं. तर आम्ही म्हटलं की आमचा डस्टबिन वापरा, तर त्यांनी याच्यात हे बघा माती टाकली आहे. तर ही माती जी आहे मित्रांनो, जवळून दाखवते बघा, जे पांढरं पांढरं दिसतंय ना मित्रांनो, हे हा सुद्धा बर्फ आहे. आता याचा एक गोळा मी घेतलाय, कारण मला आळूचे कंद लावायचेत, म्हटलं ही माती वापरावी. आता दाखवते घरात काय स्थिती आहे. आपला अथांग बघा, से हाय म्हण, हाय हाय. हात असे गारठताय. चल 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 घरात चल, खूप थंडी आहे, चल. हाय. <laughs> घरात तुम्ही पसारा बघा, आमच्या अथांगनी केला आहे एवढा सगळा. बघा गाडी कुठे काय कुठे, बघा हे सगळ्या खेळण्या सांडून ठेवल्यात. आता ही एक कुंडी आहे माझ्याकडे, आता दुसरी मोठी आणावी लागेल. तर हिच्यात मला आता माती टाकायची आणि मातीचा डायरेक्ट गोळा आता हा बर्फाचा आहे, म्हणजे चिखलाचा डायरेक्ट बर्फच झाला, इतका कडक झाला की यात कसं झाड लावू मला हेच कळत नाहीये. आता मी काय आयडिया केली, ओव्हनमध्ये आपल्याला आता हे गरम करायला ठेवायचं आहे. आता ओव्हनमध्ये ठेवणार आहे 10-20 सेकंद याला. काय करणार, अशीच वेळ आली आहे, कारण बर्फच एवढा झाला आहे त्या चिखलाचा की तो फुटता फुटत नाहीये. खूप वेळचा मी दगडाने प्रयत्न केला, सगळं झालं, काही होत नाही ना मित्रांनो. ही सुद्धा बाहेर होती, तिच्या खालचा जो चिखल आहे तो त्याचा सुद्धा मी त्यावर थोडं कडक उकळतं पाणी टाकलं आणि मग खाणलं आणि त्याचा जो चिखल निघालाय तो वरतून टाकलाय. आणि जी बाहेरून माती आणली ती आता बेक झाल्यावर आपण काढूया. हे बघा बऱ्यापैकी बर्फ वितळला याचा, बघू शकता जरा ओलसर ओलसर दिसत असेल. हे बघा आत्ताशी त्याचा, हे बघा आत्ताशी माती वेगळी व्हायला लागली. त्यात मोठ्या झाडाच्या मुळ्या आहेत बघा. हां, बऱ्यापैकी गरम झालाय हे बघा, नाहीतर तो निघतच नव्हता. काय करणार, चक्क मला आज ओव्हनला गरम करावं लागलं.
कसं आहे, आळूचे पानं घरामध्ये खूप छान येतात. मी आधीचे पानं लावलेले आहेत, पण ते माझा भाऊ म्हटला की ते छोट्या साईजचे पानं आहे, भजे करण्यासाठी वापरतात. त्याने कुठून तरी रोप ते कंद आणले होते आळूचे, तेच मला दिले की ते तू थंडीत याच्यात सावलीत लावू शकते. हे बघा, आता मुळ्या मी वेगळ्या करते, आता हात पूर्ण हे बघा, तुम्हाला दाखवते लावल्यानंतर, हे लावल्यानंतर दाखवते. हळूहळू टाका. मित्रांनो, खाली बघा कसा बर्फ आहे, बघा, दाखव, बघू शकता. हे दाखवा ग्रास, हे बघा पान दिसतंय, बर्फ. मित्रांनो, मागच्या वेळेस आपण उन्हाळ्यामध्ये इथे काही झाडं लावली होती बघा. कुंडीत एक वेल होता जळाला, म्हणजे थंडी एवढी आहे ना, हे बघा पूर्ण वेल. आता भोपळ्याचा वेल होता इथे गेला, काहीच नाही आलं त्याला. आणि इथे बघा मी वालाचा वेल होता, प्रचंड मोठा झाला या बांबूच्या आधाराने इथपर्यंत वरपर्यंत गेलेला आहे बघा, दिसतोय, पूर्ण जळून गेला, कारण थंडीच एवढी आहे. बाहेर सगळं बर्फ बर्फ होतात. या झाडाला छोटी छोटी फुलं लागतायत आणि खूप सुंदर वास येतो बरं का याचा, मस्त आहे. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता, आता इथे सगळीकडे बर्फ आहे, झाडं अजिबातच टिकत नाही. आमच्या मागे एक ग्राउंड आहे, दाखवू का तुम्हाला? मला इथून दिसत नाहीये, पण कदाचित तुम्हाला बघू शकता कशा पद्धतीचं आहे बघा. मी वरती मोबाईल घेऊन दाखवते, आमच्या बॅकयार्डच्या भिंतीच्या मागचं दाखवते, याच्या मागचं. हा जो ग्रास आहे ना तो आम्हाला इथं वरच्या इथून आम्हाला पूर्ण व्हाईट दिसतो, बघू शकता. पाला पाला आहे बाहेर, झाडांचा पानगळती झालेली आहे. शेजारचं डॉगी मला बघून भुकायला लागलंय. हे बघा कशा पद्धतीचं वातावरण असतं इथे. तात्पुरतं मी याच्यात कंद लावलेली आहे, 4-5 कंद आहेत. आपण आता काही दिवसानंतर मोठी कुंडी जेव्हा आणू त्याच्यासाठी माती आणणार आहे मी सेपरेट, तर त्यामध्ये आपण लावणार आहोत. आता तात्पुरतं ह्याच्यात लावलंय. ही कुंडी छोटी आहे पण ठीक आहे, काही हरकत नाही. बघूया किती दिवस लागतं त्याला पानं यायला.
आळूचे कंद लावलेत. हे बघा, कपडे मला असे टाकावे लागतात घरात, कारण इथे ऊन नसतं बाहेर. आता थंडी केवढी आहे मी तुम्हाला दाखवलीच आहे. मित्रांनो, हे हीटर आहे आणि हे कंटिन्यू चालू असतं. त्याच्या कडेलाच मी अशा पद्धतीने इथे लॉन्ड्री हँगर टाकलेला आहे. बघू शकता, यावर कपडे मी वाळत टाकलेले आहे आणि ह्याच्यावर सुद्धा टाकते, पण कंटिन्यू टाकत नाही, कारण हे इस्त्रीसारखं तापलेलं असतं मित्रांनो. आणि जर कपडे वाळलेले असतील किंवा मी असं खुर्च्यांवर पण टाकून ठेवते, म्हणजे वाळून जातील. आता हे अथांगचं ब्लँकेट, स्वराचं नाईट सूट, तर इथे चेअर अशा लावल्या की ते आपोआप वाळतं. आणि जर ह्याच्यावर टाकलेले असेल तर ध्यान ठेवावं लागतं, आलटी पलटी मारावं लागतं अधूनमधून, म्हणजे आग लागण्याची खूप शक्यता असते कपड्यांना, बरोबर आहे. तर अशा पद्धतीचे इथे कपडे वाळवले जातात. बहिणींच्या कमेंट येत होत्या की इथे ऊन नसतं, थंडीमध्ये तुम्ही कपडे कसे वाळवतात? तर असेच आम्हाला इकडे तिकडे टाकावे लागतात. हीटरवर झालं, लॉन्ड्री हँगर आहे पण त्यावर मोठे कपडे मावत नाही. जसं की कधी कधी बेडशीट असतात धुवायला, ते मावत नाही, मग ते कुठे टाकायचे? तर मग दरवाजे भरपूर आहेत घरात, मग दरवाजांवर टाकून द्यायचे. आणि घरामध्ये हीटर असतंच, तर थोडेफार उभेने ते 2 दिवसात वाळतात, 2 दिवस लागतात वाळायला. किंवा मग माझ्यावरती बॉयलर आहे, टाकी आहे बॉयलरची, तर त्यात गरम पाणी असतं, तिथे पण खूप ऊब असते. तिथे मी इडलीचं पीठसुद्धा आंबवते, ते पण दाखवेल मी तुम्हाला, दाखवते, चला लगेच दाखवते. बघा, स्टेअरकेसने वर गेलं तर हे बघा मित्रांनो, स्टेअरकेसने वर आलं, इथे आता टॉवेल टाकलाय दिगंबरने. तर अशा पद्धतीची इथे रॅक आहे. हे बघा बघा, ब्लर दिसतंय, एक मिनटं. हां, तर अशा पद्धतीची रॅक आहे, इथे बॉयलर आहे. तर मी बऱ्याचदा कपडे इथे ही जी लाकडी ग्रिल आहे, हे बघा वरची दाखवते, यावर टाकते. आणि इथे मी अथांगचं गेट टाकलेले आहे, त्याच्यावर पण काही कपडे बसतात आणि बऱ्यापैकी उभं असते इथे. तर काही या हँगरला पण असं लावून ठेवते, तर मग ह्याच्यामध्ये वाळून जातात रात्रीतून कपडे आणि आग लागण्याची पण शक्यता नाही, कारण गॅप आहे. इथले कपडे लवकर वाळतात, वरचे वाळायला थोडा वेळ लागतो. मग मी काय करते, खाली हँगरवरचे थोडेसे ओले असले ना, थोडेसे हाताला आता गार लागत आहेत, मग ते इथे टाकून ठेवायचे आणि मग खाली दुसरे. तर मित्रांनो, मला सगळ्यात जास्त कंटाळा थंडीमध्ये ह्या कपड्यांचा येतो, कारण कपडे लवकर वाळत नाही. मशीनमधले कपडे कुठे टाकावे हा मोठा प्रश्न असतो. आणि लहान मुलं ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांची जास्त कपडे निघतात, कारण खाताना वगैरे मुलं अंगावर सांडवतात, मग ते कपडे सारखे बदलावे लागतात किंवा पाणी पिताना अंगावर सांडवतात. थंडीचे कपडे ओले ठेवू शकत नाही, सारखे बदलावे लागतात. अथांगचे आणि स्वराचे जास्त कपडे असतात, कारण स्वरा स्कूलमधून येते, तिचे 2-3 युनिफॉर्म आहे, तर स्वराच्या युनिफॉर्मवर पण व्हिडिओ घेऊन येते एक तुमच्यासाठी. एका ताईंनी प्रश्न विचारला होता की स्वराच्या स्कूलला युनिफॉर्म आहे की नाही. तर दोन प्रकारची युनिफॉर्म आहे, कशा पद्धतीने शाळेसाठी रेडी व्हायचं असतं हा पण व्हिडिओ घेऊन येते तुमच्यासाठी खास. तर अशा पद्धतीने माझे कपडे वाळवायचे हाल चालू असतात मित्रांनो, खाली वर खाली वर, वर येऊन थोडे वाळलेले कपडे इथे टाकायचे याच्यामध्ये बॉयलरमध्ये, आणि खाली हँगरवर दुसरे कपडे वाळत टाकायचे, असं करावं लागतं. एखाद्या दिवशी जास्त कपडे असतात, एखाद्या दिवशी कमी असतात. तर जास्त असले तर मग ते वाळवायला थोडा प्रॉब्लेमच होतो. तर चला मित्रांनो, आता पुढची गोष्ट करायची ती म्हणजे मला आळूच्या वड्या बनवायच्या, दाखवते कशा बनवते. मित्रांनो, मी पुदिना लावलाय, थोडा थोडा फुटतोय. पुदिना इथे मिळतो तर मी असाच कुंडीत लावून दिलाय. आणि इथे आपला गवती चहा आहे, माहीत नाही आता हा येतो की खराब होतो, जळतो माहिती नाही, पण हे बघा पानं तर फुटताय त्याला, अजून हिरवा आहे, उन्हाळ्यात लावलेला आहे जून जुलैमध्ये. वरची झाडं दाखवते, बघू शकता खिडकीतून थोडंफार ऊन येत आहे. तर मी ते खिडकीमध्ये काटेरी वांग लावलेलं आहे बघा, मस्त आलंय. उन्हाळ्यात लावलं होतं, हळूहळू वाढतं सुद्धा आहे. तर बघा हे ह्याच्यात थोडी माती कमी आहे, कुंडी बघा भरपूर मोठी आहे. आता मी ह्याच्यात अजून थोडी माती टाकली तर चालेल का, मला कमेंट करून सांगा, कारण झाडाला काही व्हायला नको, मी खूप जपलंय त्याला. इकडे हे बघा शेजारच्यांचा डॉगी <laughs> बा बा. त्यानंतर हे बघा इथे आळूची पानं आहेत बघा, अशा पद्धतीची ही कुंडीत मी ठेवलेलं आहे. कुंडीत कुंडी ठेवली कारण की काय होतं, ह्याचं पाणी गळतं ना, तर इथे खिडकी नको खराब व्हायला. इथे खाली हीटर आहे, इथे हीटर असल्यामुळे याला थोडी ऊब लागते, थंडी लागत नाही. तर हे एकच पान किती मोठं झालंय बघा, आणि भरपूर छोटी छोटी पानं यायला लागलीत, काही खराब झालीत, वाळून गेलीत, आणि काही बघा मी ध्यान करून याला पाणी टाकतेच, 2 दिवसाआड 3 दिवसाआड असं पाणी टाकते, कारण जास्त पाणी पण नको आहे, हो की नाही. तर ह्याला इथे खिडकीतून अशा पद्धतीने ऊन मिळतं थोडंफार, जर थंडीत कधी ऊन आलंच तर, कधी येत नाही पण ह्यावर्षी ऊन मला जरा बऱ्यापैकी दिसतंय. आणि बाहेर बघा खिडकीतून, हे बघा बर्फ, जिथे ऊन पडलं नाही तिथे बघा पूर्ण ग्रासवर पांढरं पांढरं दिसत असेल, बाकीचं ग्रास बघा कसं हिरवंगार आहे. तर तुळस दाखवते. त्यानंतर बाथरूमच्या विंडोमध्ये मित्रांनो मी इथे कोरपट ठेवली, कारण माझ्याकडे विंडोज थोड्या कमी आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने मी इथे त्याच्या खाली असा प्लास्टिकचा ट्रे ठेवला आहे, याला पण थोडं थोडं पाणी देते. कोरपड इथे भेटत नाही, खूप महाग असते, आपल्या तिकडे कुठेही होऊन जाते. मग मी रोप मागवलं होतं, मम्मी पप्पा आले तेव्हा घेऊन आलेले, तर अशी कोरपड आहे. हे बघा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीची तुळस आहे. तर आमच्या एका फ्रेंडने दिली होती, पण ती साऊथ इंडियन तुळस आहे, आपल्या इकडची वेगळी असते ना, मंजिरी बघा त्याच्या कशा आहेत. तर मी आपल्या इकडच्या मंजिरी मागवल्यात, तर त्यासुद्धा यात टाकून देणार आहे, म्हणजे आपल्याला आपल्याकडची तुळस मिळेल. ही पण तुळसच आहे. बघा अशा पद्धतीचं तुळशीला मी अशी अशी कुंडी केली, छान आहे ना. बाहेरचं वातावरण बघा कशा पद्धतीचं आहे. बघा. तर हा अथांग आहे ना, इथे असे हात लावतो ना, त्याच्यामुळे विंडो अशी झाली आहे. हे बघा, आज ऊन पण आहे आणि थंडी पण प्रचंड आहे बाहेर. इथे भांड्यांची रॅक असते माझी, ती हे सगळं स्वच्छ घासून घेतलंय मी. बेसिंग पण स्वच्छ धुवून घेतले दोन्ही पण. ह्याच्यामध्ये पानं मी धुतले, डायरेक्ट नळाखालीच धुतले, म्हणजे टेन्शनच नको, माती वगैरे काय लागलेली असेल ती निघून गेली. आणि इथे बघा मी लसूण, हिरवी मिरची, मीठ, जिरे आणि थोडासा ओवा टाकलाय. आता हे सर्व ग्राइंड करणार आहे, बेसन पिठामध्ये टाकणार, खूप सारे तीळसुद्धा टाकणार आणि याला लावून रोल करून वड्या बनवणार. हे बघा मी कढईमध्ये पाणी ठेवलंय. माझ्याकडे अशा पद्धतीची मोठी चाळण आहे आणि ह्यावर माझं असं काचेचं झाकण बसतंय, तर मी ह्यात वड्या शिजवणार आहे जेवढ्या बसतील तेवढ्या, कारण आळूची पानं खूप आहे. हे बघा आता ही एवढी आळूची पानं आहे, अजून हा एक रोल आहे, पण मला बेसन पीठ थोडं माझ्या घरामध्ये कमी आहे, तर किती बेसन पीठ आहे त्याचा अंदाज घेऊन मी एवढी पानं आता धुतलेली आहे. जर बेसन पीठ उरत असेल तर परत हे धुवून मी लगेच शिजवून घेणार आणि ह्या सर्व वड्या मी डीप फ्रीज करणार आहे. जिथे बर्फ करतो आपण तिथे. आपल्या तिकडे कसं असतं मित्रांनो, गावाकडे लाईट बऱ्याचदा जाते, तर ते बर्फ झालेला वितळून जातो आणि त्या वड्या परत डिफ्रोस्ट केल्या तर त्या खराब होऊन जातात. तर त्यामुळे कंटिन्यू लाईट पाहिजे अशा गोष्टींसाठी. इथे कधी लाईट जातच नाही त्यामुळे. आणि इलेक्ट्रिसिटीचं म्हणजे मी आता 2-3 वर्ष झाले, 2 वर्ष झाले मला इथे, एकदाही मला आठवत नाही की लाईट गेली आहे. तर चला आता आपण पानं <laughs> रोल करायला घेऊयात, उशीर होत आहे. मित्रांनो हे बघा किती मोठं पान आहे. हे बघा मी मोजून दाखवते, 1 2, जवळपास 2.5 बिल्लसचं आहे आणि खूप मोठी मोठी पानं आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे एवढं मोठं ताट नाही, म्हणून मी इथे सिंक साफ केली आणि इथेच पानं लावते, म्हणजे कसं हे धुवून पण जातं आणि टेन्शनही होत नाही आणि इकडे तिकडे पीठही सांडत नाही. हे बघा एवढी टोकरी भरून पीठ केलं होतं. हे बघा इथं अशा पद्धतीने लावले. फायनली सगळी पानं लावून झालेली आहे. आता याला आपण स्टीम करूया. प्या प्या. हे बघा अथांगला स्ट्रॉबेरी लस्सी बनवली आणि मी काय केलं, हे अथांगच्या फूडची बरणी आहे, हे बघा बेबी लिहिलेलं आहे, तर मी त्याच्या बरणीला असं स्क्रूड्रायव्हरनी होल पाडलं, त्यामध्ये स्ट्रॉ टाकला. तो असा लस्सी पित नाही ग्लासाने, तर त्याला घरी बनवलेलं नको असतं, नवीन असं विकतचं असलं ना ड्रिंक तर ते आवडतं, मग मी त्याला अशी दिली. आणि दीदीला बघा आमच्या, ओ ठशू ठशू
स्क्रू ड्रायव्हरनी होल पाडलाय.
आणि स्वरा दिदीला हे बिर्याणी मसाला होता याच्यात, ही बरणी धुवून ठेवली होती सुहानाचा. हे बघा, इंडियाची आपली. तर भरपूर बरण्या असतात अशा काचेच्या पडलेल्या, आम्ही फेकूनच देतो. तर मग मी असं सेंटरला होल पाडलं आणि त्यात स्ट्रॉ घालून तिला हा स्ट्रॉबेरी लस्सी दिलेली आहे. स्ट्रॉबेरी टाकून मी दही आणि थोडं साखर मिक्सरला ग्राइंड केलं. तर अथांगने जवळपास हे बघा पूर्ण बॉटल फिनिश करत आणली आहे. त्याने एक डोसा पण खाल्लाय म्हणून तो आता खात नाहीये, पित नाहीये. धर घे, नको म्हणतोय. हे बघा, मुलं पण खुश. स्वराला खूप आवडतं असं स्ट्रॉवाल्या बरणीने प्यायला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी वड्या हे बघा झिपलॉक बॅगमध्ये पॅक केलेल्या आहे. आता आपण ह्या फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि ह्या ज्या आहेत त्या मी फ्राय करून खाणार आहे ताज्या ताज्या. आणि ह्या फ्रोझन 6 महिने टिकतात, पण आम्ही 1-1.5 महिन्यातच ह्या फस्त करू, कारण घरात खूप आवडतात. आणि इथे ऑप्शन नसतो मित्रांनो, आळूची पानं लवकर भेटत नाहीत. घ्यायचे ठरले तर दुसऱ्या सिटीत जावं लागतं. तर तिकडे जाऊन घेण्यापेक्षा 1-1.5 तासाच्या अंतरावर दुसरी सिटी आहे आणि तिथे हे भेटतात. तर तिथे जाऊन घेण्यापेक्षा आपल्या असेच गावावरून जर जास्त पानं आणले तर आपण फ्रोझन करून खाऊ शकतो. किंवा हल्दीरामची सुद्धा अशीच फ्रोझन केलेली वडी मिळते. वाफवलेल्या ह्या वड्या 6 महिने जिथे बर्फ करतो तिथे टिकतात. म्हणजे आपण बर्फाच्या कप्प्यामध्ये जर ठेवल्या तर 6 महिने टिकतात आणि जर वरती म्हणजे फक्त गारव्याला ठेवल्या तर 8 दिवस आरामात टिकतात. तर अशा पद्धतीने आता आम्ही ह्या फ्रोझन करून खाणार आहोत आणि ह्या मस्तपैकी फ्राय करून खाणार आहोत. आता जस्ट बघा मस्त उकडल्यात. तर चला नंतर मित्रांनो, हे बघा काही शेवग्याच्या शेंगा आहेत. आता मी काल भाजी केली होती 3 शेंगांची, तर भरपूर मोठे मोठे शेंगा आहेत. आता मी ह्यातल्या 3 शेंगा साईडला काढून ठेवते आणि बाकी ज्या 3 आहेत, 4 शेंगा आहेत, यांना फ्रोझन करूया आपण, कारण ह्या जर मी अशाच ठेवल्या तर त्या सुकून जातील, खराब होतील. तर याला आपण फ्रोझन करूया, परत कधी भाजी होऊन जाईल. तर मला वाटतं 2च शेंगा ठेवाव्या भाजीसाठी, कारण <laughs> फ्रीजमधला भाजीपाला पण खराब होईल त्याची पण भीती आहे. म्हणून सारख्या सारख्या शेवग्याच्या शेंगा केल्या तर घरातले पण कंटाळून जातील. तर आपण 4 शेंगा, ह्या 5 शेंगा फ्रोझन करूया. आता मी ह्या कट करून साफ करून इथे माझ्याकडे स्टोरिंग बॅग आहे झिपलॉकवाली, बघू शकता, यात ठेवणार आहे व्यवस्थित. आणि बाकीच्या ह्या 2 भाजीला अशाच ठेवणार आहे वरच्या फ्रीजमध्ये, म्हणजे होऊन जातील.
तर चला, तर हे बघा, मस्तपैकी मी याच्यात साली काढल्यात, स्वच्छ धुतल्या, पुसल्या, साली काढल्या आणि आता याला झिप लॉक करते, तर दाखवते. तर हे बघा, झिप लॉक केलं आहे. एवढ्या शेंगांमध्ये माझ्या 2 भाज्या होतील. तर आणि ही तिसरी भाजी म्हणजे 3 भाज्या होऊन जातील. तर प्रत्येक आठवड्यात मी करणार, महिनाभरात संपून जातील. महिना म्हणजे पण नाही, महिना पण नाही लागणार, 15 दिवसातच संपतील ह्या शेंगा. मित्रांनो, 2 पॅकेट केले कारण मला विचार आला की याच्यात आता 2 भाज्या होणार, तर सगळ्या याचा पूर्ण गच्चा झालेला असेल, असा गठ्ठा झालेला असेल बर्फ होऊन. तर मी जर हा पूर्ण वितळवला ओव्हनमध्ये तर त्या परत मी फ्रोझन नाही करू शकत, सगळ्या शेंगा खराब होऊन जातील. म्हणून जेवढ्या भाजीला लागत आहेत तेवढे मी 2 भाग केलेले आहेत. 2 भाज्यांचे 2 भाज्या होणार एवढ्या शेंगांमध्ये, तर मी 2 भाग केलेले आहेत. म्हणजे आता ही पिशवी जर मी काढली बर्फ झालेली आणि ही हिच्यातल्या शेंगा काढून मी जर ट्रेमध्ये ठेवल्या आणि ओव्हनला डिफ्रोस्ट केल्या, म्हणजे त्याचा बर्फ वितळवला, तर मला पूर्ण याची भाजी करावी लागणार. जर ह्या पूर्ण वितळून मी परत याला डिफ्रीज नाही करू शकत, तशा शेंगा खराब होऊन जातात. आणि ह्या मी पहिल्यांदाच करते, तर सांगेल मी तुम्हाला रिव्ह्यू कसा आहे काय, म्हणजे तुम्हीसुद्धा तुमच्या घरी करू शकाल. माझ्या एका फ्रेंडकडून कळलं मला की आपण अशा फ्रोझन करू शकतो शेंगा. तर बघूया फ्रोझन करून कशा लागतात ते सुद्धा सांगेल. तर आता आपण पुढच्या आठवड्यात परत एकदा मंगळवारी किंवा सोमवारी ह्या शेंगा करूयात. तोपर्यंत राहतील चांगल्या अजून 1-2 दिवस. थोड्या थोड्या सुकायला लागल्यात बघा. तर भरपूर शेंगा आल्या होत्या, माझ्या एका मैत्रिणीने आणल्यामुळे आज आमची मजा झाली. आमच्या घरात खूप आवडतात, <laughs> एक एक पोळी तर जास्तच खातात, अथांगला सुद्धा आवडल्या. तर चला, आता खूप मोठा व्लॉग होतोय, आपण व्लॉग बंद करूयात. मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह, मोटिवेशनल आणि एंटरटेनमेंट विषयीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्या पेजवर येत असते. तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.